नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक तडका लागला. सतीश सालियान यांनी मुंबई हायकोर्टामध्ये एक रिट पिटिशन फाईल केली आणि सूरज पंचोली, डिनो मोरिया, adityathackeray यांच्या विरुद्ध कोर्टाने FIR करण्याचा आदेश द्यावा आणि CBIची इन्क्वायरी करावी अशी प्रेयर केली, अशी रिक्वेस्ट केली. आता सतीश सालियान कोण, तर हे दिशा सालियानचे वडील. दिशा सालियान ही सेलिब्रिटी मॅनेजर, म्हणजे मोठमोठ्या सेलिब्रिटीचं मॅनेजमेंट करणारी एक महिला. 8 जून 2020 मध्ये, म्हणजे 5 वर्षापूर्वी, दिशा सालियान आपल्या स्वतःच्या नवीन घेतलेल्या फ्लॅटमध्ये, मलाडमध्ये 14व्या फ्लोअरवर होता तो फ्लॅट, तिथे 8 तारखेला आपला वाढदिवस साजरा करत असताना काही मित्रांसोबत आणि आपला प्रियकर त्याच्यासोबत होती आणि मग एकाएकी ती वरनं खाली पडली आणि स्वर्गवास झाला तिचा. त्याच 5 दिवसांनी त्यानंतर 14 जून 2020ला सुशांत सिंग राजपूतनी आपली जीवनलीला संपवली की त्याची हत्या झाली, ते अजूनही गुपितच आहे, कारण मुंबई पोलिसांच्या अनुसार ती एक आत्महत्या होती. पण त्यावेळेला बिहारमध्ये राजकारण, निवडणुका होत्या, तो बिहारचा राहणारा होता, तेव्हा मुंबई पोलीस काम करत नाही, उद्धव ठाकरेचं सरकार, इंडिया गठबंधनचं सरकार हे नालायक आहे, म्हणून पटनामध्ये 0 FIR file करून बिहारचे पोलीस तिथे आले. बिहारच्या पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये संघर्ष झाला. शेवटी कोर्टाने CBIला प्रकरण द्यायला दिलं. CBI अजूनही हे सांगू शकत नाही त्यात प्रकरणात झालं काय, कारण बहुतेक CBIवर प्रेशर बहुतेक असावं की त्यांनी ती हत्या घोषित करावी, पण त्यांच्याकडे काही प्रूफ नाही, त्यामुळे ते करू शकत नाही. त्याचं पोस्टमार्टमची रिपोर्ट दोन दोन ठिकाणी दाखवण्यात आले. जे पोस्टमार्टमचं राहिलेलं होतं ते तिकडे एम्स दिल्लीला सुद्धा घेतले, पण रिपोर्ट तेच आले. पण त्या मधातच ईडी पोहोचली, कारण त्यांना वाटलं पैशाचं घेणदेण आहे. त्याची रिया चक्रवर्ती एक मैत्रीण होती, तिच्यावर पैसे घेण्याचा आरोप, आणि हे सगळे आमचे मीडियाचे जे चॅनल्स आहेत त्यांनी तिचं अकाउंट वगैरे दाखवलं. मग शेवटी ईडीने सुद्धा सांगितलं की त्याच्यात पैशाचा काही घोळ नाही. मग ड्रग अँगल आला, मग नॅशनल मतलब तो आपला नार्कोटिक ब्युरो ऑफ इंडिया ते मधात आलं. मग त्यांनी बरीच वसुली केली असं सांगण्यात येतं NB, कारण खूप याला अरेस्ट कर, त्याला अरेस्ट कर, त्या पार्ट्यामध्ये होता, तो पार्ट्यामध्ये होता. शेवटी आपल्या मुलाची बदनामी होते पाहून की तो कसा स्त्रीलंपट होता आणि कसा तो ड्रगिस्ट होता, हे जेव्हा समोर यायला लागलं तेव्हा त्याच्या वडिलांनी सांगितलं की कृपा करून आता याच्यात काही तुम्ही इन्क्वायरी करू नका, जे झालं ते झालं, आमच्या नशिबानं झालं. पण त्याच वेळेला 5 दिवस अगोदर दिशा सालियानचा जी हत्या झाली, लगेच राजकारण्यांनी त्याला सुशांत सिंग राजपूतच्या याच्यासोबत जोडलं, कारण ती एकेकाळी सुशांत सिंग राजपूतचं मॅनेजमेंट करायची, सेलिब्रिटी मॅनेजमेंट, पण ती पहिलेच करायची. त्याच्यानंतर तो कॉन्टॅक्ट तोडून जवळजवळ 1-1.5 वर्ष झालं होतं. पण तिचं आणि याचं, आणि मग त्यानंतर लगातार आदित्य ठाकरेचं नाव घेत राणे परिवाराकडनं सारखं त्याच्यावर आरोप होत होते. पण त्याच वेळेला जेव्हा हे मोठं वादंग उठलं की दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या हत्येमध्ये एकच दुवा आहे आणि ती जी दिशा ती तिच्यासोबत व्याभिचार झाला आणि तिची हत्या झाली, हे जेव्हा आरोप लागायला लागले, मग सीबीआयच्या एका टीमनी ते पण इन्क्वायरी केली आणि मग सीबीआयची टीमनी ते दिशा सालियानच्या मृत्यूचं प्रकरण पाहिलं, त्यांनी पोस्टमार्टम पाहिलं, कारण पोस्टमार्टम 11 तारखेला झालं होतं, 2 दिवसानंतर. तोच एक ग्रे एरिया आहे, ते सगळं लोक सारखं म्हणतात 2 दिवसांनी पोस्टमार्टम काय केलं, पण पोस्टमार्टमचा रिपोर्ट आणि ते सगळी हे पाहून सीबीआयने केलं का ती वरनं दारूच्या नशेत पडली, भरपूर दारू प्यालेली होती, दारूच्या नशेतनं खाली पडली, त्यामुळे तिच्या कुठल्याही तिच्यासोबत व्याभिचार झाला असं कुठलंही त्या पोस्टमार्टममध्ये काहीही आढळून आलेलं नाही आहे. ती आपल्या मित्रासोबत आणि प्रियकरासोबत वर पार्टी बनवत होती, त्यामुळे तिचा आता या तिचा ती ती तो ॲक्सिडेंट आहे आणि ॲक्सिडेंटमध्ये मल्टिपल फ्रॅक्चरनी ती मेली आणि वरनं मल्टिपल इंजरीज झाली, डोक्यावर पडली, ते रक्तस्राव झाला, पण तिच्या शरीरावर अशा कुठल्याही खुणा आढळल्या नाही की ज्यांनी व्याभिचार तिच्यासोबत झाला, तिची इज्जत लुटल्या गेली असं कुठेतरी दिसतं. परंतु राजकीय नेता लगातार ठाकरे परिवाराला त्याच्यात टार्गेट करत होते आणि मग मीडिया सुद्धा त्यांना जेव्हा पब्लिसिटी देत होती, मग दिशा सालियानचे हेच वडील सतीश सालियान यांनी आपल्या पत्नीसोबत एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि अक्षरशः रडत सांगितलं की बाबा आमच्या मुलीला का बदनाम करता, आमची मुलगी गेली, तो ॲक्सिडेंट होता, आमचं दिल्ली मुंबई पोलिसावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तिच्यासोबत काहीही व्यभिचार झालेला नाही ना ती कोणी पार्टी काही झाली होती, त्यामुळे कृपा करून माझ्या बदनामी करू नका माझ्या मुलीला गेल्यावर सुद्धा. त्यांनी पोलीसमध्ये कंप्लेंट सुद्धा केली की माझ्या मुलीच्या विरुद्ध हे जे मधात मीडियामध्ये जे छापून येतं त्याला तुम्ही रोका कसे करू, ह्या फेक न्यूज आहेत. त्यानंतर 5 वर्षांनी एकाएकी आज त्यांच्या वडिलांना एक दिव्य ज्ञान प्राप्त झालं की खरोखरच त्या दिवशी पार्टी झाली 8 तारखेला आणि त्याच्या मुलीसोबत व्याभिचार झाला, सामूहिक व्याभिचार केला, दुराचार झाला. आणि त्यांनी लगेच नावं पण सांगितली. त्यांचं असं म्हणणं होतं की त्यावेळेला ठाकरे सरकार हे गुंडांचं सरकार होतं, म्हणून मी पोलिसांच्या भीतीने मी चूप राहिलो, पोलिसांनी मला घाबरवून सोडलं. पण ते 2.5 वर्षच होतं. त्यानंतर 2.5 वर्ष एकनाथ शिंदेचं सरकार आलं, त्यामध्ये गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस होते. तेव्हा तुम्ही त्या 2.5 वर्षात का चूप राहिले याचा प्रश्नाचं उत्तर कोणाकडे नाही. त्यानंतर त्या 2.5 वर्षानंतर हे सरकार बनलं. हे सरकार बनल्या बनल्याही तुम्ही ते करू शकला असता. पण आता जेव्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुकीची तयारी होत आहे आणि मुंबई हे कुठल्याही हालतात शिवसेनेला जाऊ द्यायचं नाही असा प्रण जेव्हा सत्ता पक्षांनी बांधला, म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि सोबत बीजेपी, आणि शिवसेनेचा जोर मुंबईत आहे, त्यांनी ज्या हिशोबाने बांधणी चालू केली त्या हिशोबाने एकाएक सतीश सालनिया येतात मार्केटमध्ये. आतापर्यंत प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे रडत होते आणि सांगत होते की माझ्या मुलीवर व्याभिचार झाला म्हणून तिला का बदनाम करता, आता ते स्वतःच सांगायला लागले की माझ्या मुलीसोबत अतिप्रसंग झाला, सामूहिक तिच्यावर झाला. आणि त्यांनी नावही सांगितले, सूरज पंचोली, डोनिया मौर्य, adityathackeray, आणि हे सीबीआय कडे द्या. मी याच्या अगोदरही क्लिअर केलं की सीबीआयनी सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये एक टीमने हे सुद्धा कांडचं ते इन्व्हेस्टिगेशन केलं. आता असे काय प्रूफ आहेत त्यांच्याकडे की ते हायकोर्टात म्हणतात की यांच्या विरुद्ध FIR करा आणि सीबीआयला द्या? प्रश्न तो आहे. केस हिअरिंगला जेव्हा येईल तेव्हा कळेल की त्यांनी काय काय प्रूफ दिले, काय डॉक्युमेंट्स आहेत असे, काय डिजिटल प्रूफ्स आहेत, अशा काय लोकेशन्स आहेत आदित्य ठाकरे ते यांचे. ते लोकेशन पाहणं म्हणजे इतक्या वर्ष म्हणजे 3-4 वर्षापूर्वीचे टेलिफोनचे निघू शकतात, कुठे कुठे कोण कुठे होता त्या काळी, त्यावेळेला फोन करून या सगळ्या गोष्टी समोर येऊ शकतात. ते पोस्टमार्टम झालं त्या डॉक्टर्सना पुन्हा घ्यायला पाहिजे समोर. आणि आता त्या पोलिसांवर त्यांचा विश्वास म्हणजे दिल्ली पोलीस, मुंबई पोलीसला सुद्धा त्यांनी रेकॉर्डवर ठेवलं. याच मुंबई पोलीसकडे ते कंप्लेंट करत होते की तुम्ही कसंही करून माझ्या मुलीचं बदनामी रोका, ती गेल्यानंतर तिची बदनामी नको. त्यावेळेला सीबीआय केंद्राच्या अधीन होती आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहांचं सरकार होतं.
2020 मध्ये. त्यामुळे सीबीआयने जे फाइंडिंग केलं सीबीआयच्या टीमनी का तो ऍक्सिडेंट आहे, ती हत्या नव्हे ना काही व्याभिचार झाला, त्या मुलीची कोई इज्जत उठल्या नाही गेली, मग हे कोणाच्या दबावाखाली सीबीआयने केलं असेल हा एक प्रश्न आहे. त्यामुळे याच्यात पुन्हा राजकारण शिरतं का? आणि महाराष्ट्राचं राजकारण काय आता इतकं घाणेरडं झालं का की आता बिलो the belt ज्याला म्हणतात हमले करायला लागले. कारण जे आज विधानसभेमध्ये झालं ज्या हिशोबाने सत्ता पक्ष राजीनामा देण्याच्या गोष्टी करतात, मग असा राजीनामा इथे तर त्याच्या मुलीच्या वडिलांनी 4-5 वर्षांनंतर बोललेत ते, अजून कोर्टात केसही गेली नाहीये, त्यांनी ते नंबरही मिळालेला नाही त्यांना अपीलचा, कोर्ट काय डायरेक्शन देतं हे तेही माहीत नाही, पण त्यांना राजीनामा हवा. परंतु भाजपाचा एक खासदार आंतरराष्ट्रीय खेळाडू, कुस्तीच्या खेळाडूच्या मुलींसोबत व्याभिचार करतो, त्यांची इज्जत लुटतो, त्या मुली सगळं प्रूफ देतात, पण दिल्ली पोलीस FIR टाकत नाही. मग त्यांना सुप्रीम कोर्टात जाऊन FIR साठी परमिशन घ्यावी लागते आणि सुप्रीम कोर्टच्या आदेशाने FIR होतात, तरी तो खासदार राजीनामा देत नाही. तेव्हा भाजपाच्या लोकांना काय नैतिक अधिकार आहे कोणाचा राजीनामा मागण्याचे? प्रश्न आहे. त्यामुळे राजकारण आता महाराष्ट्राचं राजकारण जशा जशा निवडणुका येतील अजूनही जास्त गलिच्छ झालेलं दिसेल. आणि जो अंडरवर्ल्ड एकेकाळी मुंबईत वाढत होता, आता त्या माफियासारखंच राजकारण महाराष्ट्रात होतंय की काय अशी भीती वाटायला लागली. कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, हाच प्रश्न मी तुमच्या समोरही सोडतो. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.